काल रात्री अ, संध्याकाळी सातच्या सुमाराची गोष्ट आहे. गावातून अ, पाच माणसे, दोन मोठ्या पाटोद्याचे होते आणि तीन गावातले होते. एक सी I S F जवान होता, तो ड्युटीला झाला होता नागपूरला. जाते वेळेस त्याला वाटलं पुलावरून पाणी कमी आहे म्हणून आटू भर पुलामध्ये आल्यानंतर बंद पडला. पाणी गेल्यानंतर बंद पडल्यानंतर पोरांनी आटू काढण्याचा प्रयत्न केले गावातील नागरिकांनी, पण आटू निघाला नाही. आटू पुलाच्या खाली पलटी झाला. पलटी झाल्यानंतर एक व्यक्ती इथंच सापडला, चार वाहून गेले. त्याच्यामधला एक ड्रायव्हर संग्राम अ, सोनकांबळे तो बाजूला निघाला पुढे वाहत जाऊन आणि दोन अद्याप बेपत्ता आहेत. आणि एक संध्याकाळी अकराच्या सुमारास ते टीम आली होती शासनाकडून, त्या टीमने काढले आणि आता सध्या त्यांचा शोध सुरू आहे. आणखी ते दोन बेपत्ता आहेत. तरी आम्ही वारंवार निवेदन दिलं होतं बनसोडे साहेबाकडे ह्या गोष्टीचे की दोन पुलं हे आणि एक कुळनूर आणि माळहिप्परगा मार्गावरला एक पूल आहे आणि वरून दोन अ, तळ्याचा सांडवा फुटला की ते सांडव्याचं पाणी पूर्ण ओव्हर फुल इथं कमीत कमी या पुलावर पाच दहा फूट पाणी चढतंय. त्यांना निवेदन दिलं, त्यांनी काम काही बघितले नाहीत. तरी आमचं शासनाला एवढंच निवेदन आहे की ह्या वर्षी कमीत कमी हे पूल व्हावे, नाहीतर आणखी अशा हानी होतील. आणि जे दोन गेले ते आणखी बेपत्ता आहेत, त्यांचा शोध सुरू आहे.